त्याला नाही
ही झाड कशाचं आहे हो?
ती वाटर.
झाड ती ऍपल बोर आहे.
ॲपल बोर आहे वे. बरं.
पलीकडल्या लिंबूच आहे, लिंबावरनं गेले वाटतं वरती. चप्पल चप्पल घाला, काटा ती.
नाही नाही, असू दे, काय विषय नाही.
ऍपल बोर, ऍपल.
तर नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघा, आपण कराड रोडला छत्रपती शिवाजी महाराज नगर विटा या ठिकाणी आलेलो आहे बघा. तर एका ॲपल बोरच्या झाडावरती हा स्पॅक्टिकल कोबरा, वॉटर ॲपल का, ठीक आहे. तर वॉटर ॲपलच्या झाडावरती बघा एक स्पॅक्टिकल कोबरा म्हणजेच नाग जातीचा साप आहे दिसून आला होता त्यांना. आणि बराच वेळ झालं ते या ठिकाणी त्याच्यावरती निरीक्षण करत थांबले होते बघा. तर आपण त्याला आता पकडून घेणार आहोत बघा. या ठिकाणी तो आपल्याला दिसतोय, त्याने टॉर्च पाडून या ठिकाणी त्याला लक्ष ठेवलेलं आहे. तर बघा, हा भारतामध्ये जे काय माणसाच्या संपर्कात येणारे प्रमुख 4 साप आढळून येतात त्यामध्ये या सापाचा चौथा क्रमांक लागतो बघा. याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिन प्रकारचं विष आढळून येत असतं. सरासरी बघा 3 ते 4 फुटापर्यंत वाढतो, अधिकतम लांबी 6 फुटापर्यंत वाढते बघा. आणि या सापाची साईजसुद्धा चांगली आहे आणि आपण त्याला आता थोड्याच वेळात पकडून घेतोय बघा. तर झाडावरती तो कशा पद्धतीने बसलाय बघा, खूपच जाडजूड असं त्याची तब्येत आहे बघा. आपण त्याला पकडून घेतोय. शेपटी आपल्याला या बाजूला दिसते आणि शेपटीच्या आधारावर आपण त्याला आता पकडून घेणार आहे. तर आपण व्हिडिओ कोणाकडे तरी देऊया. मोबाईल पकडा बघतो, आडवाच पकडा जसा आहे तसाच, आणि टॉर्च दाखवा बघ. त्याला पद्धतशीर मी पकडून घेतो, अजिबात डोंट वरी. बाळा बाळा मी आहे, चल सावकाशी. अरे बाळा ओरडू नको सोन्या, अरे हळू.
कुत्रा हाना, कुत्रा हाना, कुत्रा हाना की, हे कुत्रा हाना की.
तर बघा मित्रांनो, सरासरी बघा 6 फुटाचा लांबीचा आपल्याला हा प्रॅक्टिकल कोबरा सापडतोय बघा मित्रांनो. कशा पद्धतीने फणा काढतोय बघा. जवळ या, जवळ या तुम्ही.
नाही.
कुत्र तेवढं मागं घ्या दादा,
बाहूया बाहूया
कुत्र्याला बोलू.
कुत्र तेवढं मागं घ्या.
नाही आता तसं येत नाही ती कुत्रं.
ए कुत्र मागं घ्या,
नाही, कुत्र येणार नाही.
नाही नाही, तिने 4 तास झालं ती कुत्र्याने आयुष्यभर.
कुत्र्याने अडवलाय त्याला.
कुत्र मागं घ्या, चावल कुत्र्याला.
कुत्र्याची मार.
नाही येत तसं,
कुत्र्याला चावल तो.
या.
ए रोहन आण रे. नाही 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 येत तसं.
चावल रोण्या, रोण्या चावल चावल चावल.
अरे रोहन
कसं आहे, कुत्र्याला
घरात नाही, घरात नाही,
बांध त्याला.
चावलं तर कुत्र्याला डॅमेज होईल हो.
घरात नको, केस केस पडते सगळी.
ए बाळा इकडे ये सोन्या, अरे फुसकारू नको बाळा, मी आहे तुझा भाऊ,
ए बॅटरी दाखवा तिथे व्यवस्थित. तिकडे उजेड दाखवा की जरा.
जोडीदार आहे तुझा. या इकडं माघारी, रिटर्न या, रिटर्न या, रिटर्न रिटर्न रिटर्न.
आयुष्यभर ती हे करत या.
किती मोठा आहे बाळा तू.
मी त्याला तशीच म्हणत होती.
थांब थांब.
अहो ती
थांबा, कुत्रा आला, थांबा.
कुत्रा आलं.
कुत्रं तेवढं सांभाळा हो, कुत्र्याला जर चावला तर मग पुन्हा ती मरणार कुत्रं
बांधा की त्याला.
नाही नाही, केस पाडते घरात.
व.
संचाय पडू दे की जरा वेळ.
या रावण्या रावण्या रावण्या.
कुत्रं जगत नसते हो पुन्हा.
एखादं
अरे आणखी हे हळू थांब थांबा.
रोहन ने जा घरात त्याला.
मला चावल तुला.
घरात नाही, घरात नाही.
हे चल इकडे इकडे इकडे. चावल इकडे.
रोहन घरात नाही. नाही नाही, पिंटू भाऊ घरात जाऊ दे.
अरे त्याला आत
अहो, बारका आहे विरावा.
घाल घाल घाल.
त्याला ह्याच्यात घाला.
जा, जा रोहन, घाल. भाकरी भाकरी.
धर, धर, धर.
जेवण नाही का?
बॅटरी मारायची.
बस इथं, बस बस
बॅटरी जरा की लवकर.
चार्जिंग संपत आले नानाकडनं बॅटरी.
हा, बॅटरी.
तिथून जाम अडकून घेतलं करावं.
त्यात मारत.
थांब रे बाळा. अरे मी इथं आहे बाळा, जाऊ नको हा.
ओ व्यवस्थित जरा मागे करून.
हो हो, तुम्ही अजिबात काळजी करू नका.
बॅटरी फक्त दाखव व्यवस्थित.
तो मागं येईना झाला व्यवस्थित हो, जसं मला पाहिजे तसं येईना. आता विषय अडचणीच आहे इथं. आता थोडं राहिला, चला चल खाली चल खाली खाली चल. थोडक्यात राहिला जा तर मागं तर मागं. आता कसं वाटलं बाबा अडवाणी? हो हो हो, जरा मैदानात घेतो, काळजी करू नका.
हो? ते दांडक्यान धरा, दांडक्यान.
घाबरू नका, घाबरू नका, घाबरू नका, आता
नाही नाही, आता आम्ही 4-5 लोक
दांडक्यान धरा की त्याला.
अजिबात घाबरू नका. तर बघा मित्रांनो, हा स्पॅक्टिकल कोबरा
ए फुट करे
आपल्या आपल्या मोबाईल मध्ये काढा
म्हणजेच
काढ की.
की, तुमच्या मोबाईल मध्ये काढा की.
नागजाती साप आपण आता पकडलेला.
रावण्या घ्यायला लागतं सांग.
याची साईज खूप छान आहे बघा, बघू शकताय. फुल साईज 6 फुटाचा हा नाग
काढ की लवकर, व्हिडिओ कर व्हिडिओ.
व्हिडिओ काढ की.
आहे, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी.
अर्ध्या मोबाईल मध्ये राहा.
आतापर्यंत आपण एवढा लांबडा नाग बरेच दिवस झालं पकडलेला नव्हता. तर बऱ्याच दिवसानंतर हा फुल साईज आपल्याला 6 फुटाचा नाग आपल्याला आज बघायला मिळतोय बघा मित्रांनो. आणि हा नर जातीचा आहे. आता विष्ठा टाकायची जागा जर आपण बघितली तर या ठिकाणी त्याचं लिंग असल्यामुळे ते फुगलेलं आहे आपल्याला दिसतंय.
पुढे जा.
तर हा नाग आहे, नागिन नव्हे, बघू शकताय. तर तो झाडावरती बसला होता आणि त्याला आपण अगदी सुरक्षितपणे कोणत्याही प्रकारची इजा न होऊ देता आपण त्याला अगदी सुरक्षितपणे पकडलेलं आहे. तर बघा मित्रांनो की सापांचं एक वैशिष्ट्य असतं, साप स्वतःहून कधी आपल्याला चावत नसतात.
शपथ.
ज्या वेळेला त्यांना धोका वाटतो आपल्यापासून त्याच वेळेला साप आपल्यावरती अटॅक करत असतात.
हॅलो.
त्यामुळे लक्षात घ्या, सापांना कुणीही मारून निसर्गाचं नुकसान करायचं नाही.
धरलाय धरलाय. नाग आहे.
बघू शकताय कशा पद्धतीने आपण त्याला पकडलेला आहे आणि लगेचच आपण त्याला निसर्गाच्या सानिध्यात सुद्धा सोडून देणार आहे.
हा हो, मोठा 6 फुटाचा. पिंट्या दारात आहे.
आपण आता ही बॅग सेट करून घेतोय मित्रांनो.
थांब तुला, थांब तुला फोन करतो.
बोलू नको.
हा.
बघू शकता कशा पद्धतीने आपल्या हाताकडे बघतोय. हाताकडे बघतोय म्हणजे तो हातावरती येणार नाही, लक्षात घ्या. त्याला फक्त ज्या वेळेला आपण त्रास देईल त्याच वेळेला तो बाईट करू शकतो, अन्यथा असा बाईट करत नसतो, लक्षात घ्या. बघू शकताय तो कशा पद्धतीनं वरती म्हणजे फांदी समजून वरती जाण्याचा प्रयत्न करतोय. पळा त्याला वरती लावा,
ए रोहन, रोहन,
खाली घ्या, खाली घ्या, त्या हातावर झालं.
येऊ द्या येऊ द्या, चावत नसते तसं ते.
ए रोहन, तुझ्या मोबाईल मध्ये घे की.
राहून दे, राहून दे,
ती बॅग सेट करा फक्त, बॅगला पाईप लावा फक्त सेंटरला, कुणी पण लावा, काय काळजी करू नका.
इधर इधर बॅगला पाईप लावतो. इधर
रोहन, तुझ्या मोबाईल मध्ये घे की.
बेटे, इधर इधर की थोडं लांब घे की.
बॅगच्या नाही नाही लांबच आहे.
मोबाईल दे की रोहन. दारात अहो जरा इकडे घे की.
बॅगच्या तोंडाला फक्त ती पाईप लावा.
दारात इकडे घे की जरा शांत घे की.
हा लावा तिथं, जरा जरा आत घालू द्या, जरा आत घालवा.
कुठे बघा बस.
हा घालवा अजून जरा पाईप, जरा आत जाऊ द्या बऱ्यापैकी. आता ती पाईप निघून जाते हो लगेच. हा आत जाऊ द्या व्यवस्थित.
बघा कुठे ठेवू असं.
हां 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 ठेवा तसं, बेस्ट बेस्ट ओके.
हिला दिसतंय का? जरा फोन दिसतंय का?
तर बघा मित्रांनो आपण कशा पद्धतीनं साप पकडत असतोय बघा.
सावली बंद झाली मग दिसतंय का तुला?
व्हिडिओ बघून डायरेक्ट कुणीही सापाला पकडण्याचा प्रयत्न करत जाऊ नका.
काय तर करा धरा.
अर्पिता.
अगदी सुरक्षितपणे आता याजवळ
तिकडे.
बघा, आपण त्याला अगदी सुरक्षित पकडलेला आहे. व्हिडिओ बघून कुणीही साप पकडण्याचा प्रयत्न करू नका, कारण सापाबद्दल माहिती असणं अतिशय महत्त्वाचा विषय असतो. त्यामुळं कुणीही सापाला व्हिडिओ बघून पकडण्याचा प्रयत्न करू नका, कारण ते जीवावरती बेतू शकतं. दादा नाव सांगा, घरमालकाचं नाव काय?
विजय बालकृष्ण गायकवाड.
विजय बाळकृष्ण गायकवाड. बघा यांच्या घरापाशी निघाला होता, त्यांनी न मारता वाचवण्यामध्ये चांगला प्रयत्न दाखवलेला आहे, त्याबद्दल बघा त्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. तर बघा मित्रांनो, आपण थोड्या वेळापूर्वी हा इंडियन स्पेक्टिकल कोबरा म्हणजेच भारतीय नाग हा साप पकडला होता बघा. तर अगदी सुरक्षितपणे तो निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून गेलेला आहे. बघू शकताय खूपच चपळतेनं तो या ठिकाणी निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून गेलेला आहे.